कुत्रा नाचतोय बघा पिहूच्या गाण्यावर. पिहू मस्तपैकी गाणं वाजवते. काळ्या नाकाची या. नाच की, चल या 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 ये. वर घेतो तुला. तुला वर घेऊ का? वर घेऊ कुत्रा? चल रे इकडे. ए नाचकले इकडे. आण आण आण, पळ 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 पळ. नाचव आता. आणलं का कुत्रा? ए नाच रे इथं, चल. हा इकडे बघ पिवड्या, पिवड्या, ए पिवड्या, कुत्र्याला नाचव. त्याला म्हण नाच, त्याला नाच म्हण. हा त्याचं हे कर, त्याच्या हाताने वाजव. हे दे सोडून त्याला, सोड सोड सोड. त्याने कपडे नाहीत घातले. ऐ ऐ ऐ डुंगिया, डुंगिया इकडे. सरे बाबा, इथं कार्यक्रम करशील. चल तिकडे खाली हो, तिकडे ग बसलाय. नाच, चल नाच नाच बसंती, नाच नाच कडू नाच की. काळ्या तोंडाच्या गाणं म्हणतोय. काळ्या नाकाच्या हो तिकडे. थोडा कुत्रा कसं करतय. कसं नाचतंय? नाचो. गाणं लावलं.
काय होतंय? फिट येते काय? तू कुत्र कसं करतंय? चला, नाश्ता करा.